तिकडे आणलं मग असं गाय बांधलंच नाही तर त्यांनी गाय तसंच सोडून गेला ती तिथं पिवळं वावर आहे ना तिथं गाय खायला मम्मीला म्हणलं मम्मी बाग आपल्या गाय दुसऱ्याच्या वरात गेलं तर काय करेल मग तो आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं मग मम्मी मम्मीनं बघितलं मी गाय तिकडं बघायला गेले मग मम्मीनं बघितलं मम्मी म्हणजे चिरकायचं कळणा असा गळफास घेतलेला होता चिरकायचंच कळणा मग मम्मीनं भाऊजी म्हणून हाक मारली मग अंकलच्या आधी मी तुकडून आले परत काय झालं की म्हणून मग अंकल आलं मग मम्मीला एकट्याला उचलणारच गेलं म्हणजे असं वर मुंडका करायला उचलणार गेलं मग अंकलनी ती उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दुवावं कापलं होतं होते पण असं वाटतच नव्हतं वाटतच नव्हतं असं गेल्या भेटत कसं पण येऊन भेटते मला असं म्हणजे लाड करत माझ्या भाऊ माझा लाड होता जास्त पप्पा काय तुला काय नको दिसत पॉलिसून दाखव म्हणायचं मला पप्पा तुझे गेले तर काय तासून गेले तुझे कर्ज होत पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोड येत असं म्हणजे डबल नव्हता सकाळी उठलं उठल फोनच एकदा फोन फोनला डबल घेतला असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही रानात आलो की सुट्टी दिवशी ती की रडायचं गळा धरून धरून मम्मीच्या बीन माझ्या बी रडायचं मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचं फोड येत आहे काय होत आहे तर सांगत नव्हतं बसायचं असं म्हणजे सहन करायचे हिरले होते त्याच्यावर मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं आता काय वाटत वाईट वाटतंय म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय स्वप्न पूर्ण करणार का हो करण्यात काय मागणी जसं माझे पप्पा गेले तसं कोणाची जाऊन हेच आहे नुकसान झालं हो। सगळं ऊसात पण पाणी आहे पेरू ताई लिंबून सगळीकडे पाणीच पाणी आहे पेरूला पाणी लागून आळ्या लागलं ला।